डीजे बंद करायचा डीजे. उत्कृष्ट उत्कृष्ट अशी पकड. उत्कृष्ट पकड भैरवनाथ संघाकडून. उत्कृष्ट पकड भैरवनाथ संघाकडून.
लय डेंजर आला.
श्री गणेश संघ वडगाव सहाणीचा चढाईपटू बचाव करतायत ते भैरवनाथ संघ भोसरी. उत्कृष्ट असा टॅकल, सिंगल पॉइंट भोसरी संघ. श्री गणेश संघाचा रायडर भोसरी संघ बचाव करताना मजबूत अशी पकड भोसरी संघाची आणि बाहेर गेलेला आहे raider out, single point Bhosari. Single point Bhosari. उत्कृष्ट रायडर. श्री गणेश संघाचा रायडर मैदानात, भोसरी संघाचा खेळाडू बचाव करताना. भैरवनाथ संघाचा रायडर डिफेन्स करतायत ते श्री गणेश संघ वडगाव सहाणीचे. पाहूया भेदकाचा बचाव काय होतंय. नाही, भैरवनाथ संघ 10 गुणांनी आघाडी. भैरवनाथ श्री गणेश संघाचा टाइम आउट समाप्त. आपल्या या सामन्यांचं लाईव्ह प्रेक्षेपण होतंय. श्री गणेश संघाचा रायडर अतिशय चपळ हालचाल, तितकाच भेदक बचाव आणि चपळ रायडरने एक गुण कमवलेला आहे. श्री गणेश संघाचा सिंगल पॉईंट. भैरवनाथ संघाचा रायडर मैदानात.
उत्कृष्ट चढाईपटू. पाहूया श्री गणेश संघाचा बचाव. आणि भैरवनाथ संघाचा एक do or die raid. Bhairavnath संघासाठी do or die raid. Raider मैदानात
मागून जा बाळा.
चपळ हालचाल, पाहूया काय होतंय. आणि रायडरचा सिंगल पॉइंट भैरवनाथ संघ, भैरवनाथ संघ सिंगल पॉइंट. श्री गणेश संघाचा रायडर मैदानात बचाव करतायत ते भैरवनाथ संघ भोसरी. आणि चपळ हालचाल रायडरची. आणि श्री गणेश संघाचा सिंगल पॉइंट. श्री गणेश संघाचा सेकंड टाइम आउट. आणि टाइम आउट पर्यंत भैरवनाथ संघ 12 गुण आणि श्री गणेश संघ वडगाव सहाणी 3 गुण, 9 गुणांचा फरक. टाइम आउट समाप्त. भैरवनाथ संघाचा रायडर तयार. भैरवनाथ संघाचा रायडर मैदानात बचाव करतोय तो श्री गणेश संघ वडगाव सहाणी. अतिशय तुल्यबळ संघ. बोनससाठी केलेला प्रयत्न, पाहूया काय ठरते ते. नाही. श्री गणेश संघाचा रायडर मैदानात बचाव करतायत ते भैरवनाथ संघ भोसरी. भेदक अशी पकड असलेला संघ.
या ठिकाणी वडजूमाता साऊंड सिस्टीम कोलदरे यांच्यासाठी धर्मराज मित्र मंडळातर्फे 100 रुपयांचं पारितोषिक. उत्कृष्ट सेवा वडजूमाता साऊंड सिस्टीम कोलदरे. आपण या ठिकाणी माईकशी संपर्क साधून आपलं बक्षीस घ्यायचे. फर्स्ट हाफ नंतर
नवजीवन संघ, धनेश्वर संघ आपल्याला खेळण्यासाठी दुसरा पुकार.
फर्स्ट हाफ नंतर गुणफलक भैरवनाथ संघ भोसरी 12 गुण आणि श्री गणेश संघ वडगाव सहाणी 3. आणि सेकंड हाफ सुरू होतोय. पहिली राईड भोसरी संघाची. भैरवनाथ संघ भोसरी रायडर मैदानात. आणि आक्रमक खेळ करावा लागेल तो श्री गणेश संघाला सेकंड हाफ मध्ये. श्री गणेश संघाचा रायडर मैदानात आणि उत्कृष्ट अशी पकड भोसरी संघाची. 1 गुण भैरवनाथ संघ. भोसरी संघाचा रायडर मैदानात. पुण्यातील अतिशय नावाजलेला संघ भैरवनाथ संघ भोसरी. Technical time out. Bhairavnath संघाचा रायडर आणि उत्कृष्ट अशी राईड. 1 गुणांची कमाई भैरवनाथ संघ भोसरी. गुणसंख्या 14-3. आक्रमक खेळ करावा लागेल तो श्री गणेश संघाला.
शेवटचे 5 मिनिट शिल्लक सामना संपायला. भैरवनाथ संघाचा रायडर बचाव करतायत ते श्री गणेश संघ वडगाव सहाणी. भैरवनाथ संघाचा रायडर वेळ काढताना श्री गणेश संघाचा रायडर मैदानात. पाहूया किती आक्रमक खेळ करतायत. आणि भेदक अशी बचाव फळी भैरवनाथ संघाला 1 गुण. गुण संख्या होती ती 15-3. भैरवनाथ संघ भोसरी आघाडीवर. टॅकल पॉइंटसाठी ट्राय करतील ते, प्रयत्न करतील ते श्री गणेश संघ. आणि श्री गणेश संघाचा रायडर मैदानात. पाहूया काय होतंय, आक्रमक खेळावं लागेल. पुन्हा सुपर टॅकलसाठी श्री गणेश संघ तयार. आणि नाही, सिंगल पॉईंट मिळतो तो भैरवनाथ संघाला. आणि भैरवनाथ संघाला डिफेन्सचा 1 पॉईंट. शेवटचे 3 मिनिट आणि भोसरी संघाचा टाइम आउट. दुसरा टाइम आउट भैरवनाथ संघाचा. सेकंड हाफ टाइम आउट समाप्त. श्री गणेश संघाचा रायडर तयार. पाहूया किती आक्रमक खेळतोय तो श्री गणेश संघ.
नवजीवन कबड्डी संघ दिघी वर्सेस धनेश्वर स्पोर्ट्स पुणे खेळण्याच्या दृष्टीने तयार राहायचंय. आपणा अंतिम पुकार लगेचच या ठिकाणी मैदानाच्या बाजूला येऊन थांबायचं.
भैरवनाथ संघाचा रायडर मैदानात डिफेन्स करतायत ते नवजीवन संघ आणि स्पर्श झालेला आहे आणि एक खेळाडू बाद. सिंगल पॉईंट भोसरी. श्री गणेश संघाचा रायडर आणि नाही, बचाव यशस्वी. सिंगल पॉईंट भोसरी. भैरवनाथ संघाचा रायडर मैदानात. जवळपास 18 गुणांची आघाडी आहे भैरवनाथ संघाकडे, खूपच मोठी आघाडी. आणि पुन्हा एक पॉईंट भोसरी संघ. शेवटचा 1 मिनिट शिल्लक आहे सामना संपायला. भैरवनाथ संघाचा रायडर मैदानात आणि उत्कृष्ट अशी पकड, एक पॉईंट मिळतो तो श्री गणेश संघाला आणि सामना समाप्त. या ठिकाणी भैरवनाथ संघ भोसरी विजय झालेला आहे. आपलं हार्दिक अभिनंदन.
या ठिकाणी.
या ठिकाणी आमच्या आदरस्थ.